काळजाचा हाक असते आई, निशब्द जाग असते आई, अंतराचे गूढ असते आई, ईश्वराचे रूप असते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान व पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, नमस्कार. माझे नाव सावी सागर इरोळे. मी shri malganga विद्यालयात इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकत आहे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे माझी आई. रामायणात महर्षी वाल्मिकींनी रंगवलेले प्रभू रामचंद्र म्हणतात, जननी जन्मभूमीच स्वर्गारूपी भोगी असी, जननी जन्मभूमीच स्वर्गारूपी भोगी असी. खरोखरच किती अचूक वर्णन आहे हे. आईच्या प्रेमापुढे स्वर्गाचेही महात्म्य कमीच पडते. आईच्या प्रेमाची बरोबरी कशाबरोबरच होऊ शकत नाही. आपली मुले चांगली असो की वाईट, आईची माया कधीच कमी होत नाही. जीवनातील सर्व सुखे मिळाले तरी ते आईच्या प्रेमापुढे शून्यच असतात. माझी आई अगदी अशीच आहे. आई आपल्या मुलांसाठी कधीच थकून जात नाही. आ ती आपल्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून आपल्यासाठी झटत असते. जे जन्म दिल्यापासून तर मोठं होण्यापर्यंत ती आपल्याला आधार देते. म्हणूनच म्हटले जाते की स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. कधी कधी मला माझ्या आईचा खूप राग येतो. मी आईशी खूप भांडते. ती कारण जास्त वेळ बोलते, जास्त वेळ टी व्ही बघू नकोस, जास्त वेळ मोबाईल घेऊ नकोस, जास्त वेळ खेळायला जाऊ नकोस, फक्त अभ्यास कर आणि फक्त अभ्यास कर. आणि कुठे स्पर्धेला जायची वेळ आली की लगेच भाषण पाठ कर, भाषण पाठ कर. मला माहिती आहे ती अशी का करते, कारण ती आपल्या भल्यासाठीच तर करते ना. आईची आई इतके बोलणे भरपूर काही आहे, पण म वेळेची मर्यादा ठेवून एवढेच बोलेल. आभाळा इतका कागद केला, समुद्रा इतकी शाई, आभाळा इतका कागद केला, समुद्रा इतकी शाई. आईची व्यथा लिहून किंवा वाचून कधी संपणार नाही, कधी संपणार नाही. धन्यवाद.